संतांची शिकवण आपल्या पिढीने जपली पाहिजे: माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. कंबडीमठ संस्थानातील सभामंडपासाठी 25 लक्ष रुपयांचा निधी. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. येथे विविध जाती धर्माचे लोक एकोप्याने राहत आहेत. आपल्या पुढच्या पिढीमध्ये वारकरी संप्रदायामुळेच चांगले संस्कार येत असून संतांची शिकवण आपल्या पिढीने जपली पाहिजे. त्यामुळेच सामाजिक बंधुभाव वाढतो. हीच तर खरी संत साहित्याची शिकवण असून आपल्या भागात असणारे सर्व धार्मिक स्थळांचा आपण विकास करत असून कंबळीमठ संस्थानातील सभामंडपासाठी 25 लक्ष रुपयाचा निधी देणार असल्याचे मत माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केलं. ते उदगीर शहरातील कंबळीमठ संस्थान महिला भजनी मंडळाच्या वतीने आयोजित सत्कार समारंभाप्रसंगी बोलत होते. यावेळी शिवशरण्या बसवलिंगायत स्वामी, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बालाजी भोसले, शहराध्यक्ष सय्यद जानीमिया, भाजपा शहराध्यक्ष अमोल अनकल्ले, प्राध्यापक श्याम डावळे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार संजय बनसोडे यांनी आपल्या ऐतिहासिक किल्ल्याच्या संवर्धनासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी देऊन किल्ला व परिसराचे जतन केले. विविध सभागृह, मठाच्या सभामंडपासाठी निधी उपलब्ध करून दिला. पुढच्या पिढीवर सांप्रदायिक संस्कार होण्यासाठी आपल्या पूर्वजांनी ज्या ऐतिहासिक गोष्टी जतन करून ठेवल्या आहेत त्या जपल्या पाहिजेत. मागील काळात आपल्याकडे सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. या सप्ताहामुळे परिसरात चैतन्याचे वातावरण असून सप्ताहामुळे आपल्या सर्वांना ऊर्जा मिळत असल्याचेही माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी सांगितले. यावेळी उदगीर शहरातील नागरिक, महिला व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.